नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम कथामृत. माझ्या पत्नीची सुटका करण्यासाठी मला लंकेवर आक्रमण करणे भाग आहे. मुळात माझी युद्ध करण्याची इच्छा नाही. या महत्त्वपूर्ण युद्धासाठी भगवंतांना संपूर्ण जगातल्या लोकांचे सहकार्य घ्यावयाचे होते. पुढे आपण बघूच. युद्धासाठी ज्या वानरसेना आल्या आहेत त्या जगातल्या सगळ्या प्रदेशातून एकत्र होऊन आल्या आहेत. म्हणून प्रभूंनी आपली तयारी पूर्व करण्यासाठी रावणाला छेडण्याकरता शूर्पणखेला विद्रूप करून रावणाकडे रवाना केले. भगवंतांना ठाऊक आहे की आता आपल्या संघर्षाचा प्रारंभ होतोय, म्हणून ते लक्ष्मणाला म्हणाले, लक्ष्मणा, येथून पुढे भगवती सीतेचे रक्षण करीत तू गुंफेमध्ये थांबून राहा, कारण आता रावणाची सेना माझ्यावर चालून येणार. मी त्या सेनेचा नाश करतो, तू मात्र सीतेचे रक्षण कर. भगवती सीता भक्तीचे प्रतीक आहे आणि लक्ष्मण वैराग्याचे प्रतीक आहे. भक्तीचे रक्षण केवळ वैराग्यच करू शकते. ज्याच्यात वैराग्य नाही त्याची भक्तीही टिकत नाही, त्याचं ज्ञानही टिकत नाही. वैराग्य हा साधकाचा खरा मित्र आहे. साधकाच्या सर्व भावांचे रक्षण या वैराग्याशिवाय होणे शक्य नाही. विद्रूप झालेली शूर्पणखा आरडाओरडा करीत जनस्थानातून निघाली. प्रथम तिने आरडाओरडा करीत खर आणि दूषण यांना बरंच काही ऐकवलं. त्यांना तिने विचारले, माझ्या दादाने तुम्हाला इथे कशासाठी ठेवलं आहे? तुम्हाला एवढंसुद्धा कळत नाही? आपल्या साम्राज्यावर अयोध्येच्या त्या दोन राजकुमारांनी आक्रमण करायचं ठरवलंय. त्यांनी पंचवटीत त्यांचा आश्रम निर्माण केलाय. तुम्ही नुसते खाता पिता आणि झोपा काढता. उलट मी त्यांचा पाडाव करण्याला गेले तर माझी काय दशा झाली ते पहा. तिने खर आणि दूषण यांना उत्तेजित केलं खरं. खर आणि दूषण यामध्ये आधी दूषण येतो. 14,000च्या खड्या फौजेनिशी खर, दूषण आणि त्रिशिर हे तिघेजण प्रभूंवर आक्रमण करतात. एकटे श्रीराम संपूर्ण सेनेचा धुव्वा उडवतात. हा सगळा प्रकार कोण बघत होतं? रावणाने जनस्थानात आपला एक गुप्तचर ठेवला होता. म्हणजे आपल्याच माणसांवर लक्ष ठेवून हेरगिरी करण्याकरता वेगळी माणसं. ही सर्व रावणाची राजनीती. रावणाने ठेवलेल्या गुप्तचराचे नाव अकंपन. ह्या अकंपनाने हा सर्व प्रकार पाहिला. त्याने प्रभूंचा पराक्रम पाहिला. भगवान किती आवेशात या संपूर्ण सेनेचा कसा धुव्वा उडवितात तेही पाहिले. शूर्पणखा लंकेला पोहोचण्याच्या आत हा आता लंकेला आला आणि रावणाला सगळी बित्तम बातमी दिली. काय काय घडलं, कसं घडलं, लोकं कशी मारल्या गेली हे सारे रावणाला माहिती झाले. विद्रूप शूर्पणखा लंकेत जाते. अकंपनानंतर आकांड तांडव करीत शूर्पणखा लंकेत जाऊन पोचली.
तिने रावणापुढे सगळा कांगावा केला. रावण फार मुरब्बी आहे. रावणावर या सर्व घटनांचा अजिबात परिणाम होत नाही. शूर्पणखा म्हणते, अरे तुझ्या राज्यावर किती मोठे संकट येते. तो अयोध्येचा राजकुमार राम, त्याचा भाऊ लक्ष्मण आणि ती सीता हे लोक हळूहळू दक्षिणेत सरकतील. खर मेला, दूषण मेला, 14,000 सेना मेली, तुला काहीच कसं वाटत नाही? रावणाने शूर्पणखेचे ऐकायचे सोडून दिले. रावण तिची उपेक्षा का बरं करतो? रावणाने एका गोष्टीचा सरळ विचार केला. ज्या रामाने एकट्याने या तिघांचा आणि 14,000च्या सेनेचा वध केला, तो राम निश्चितच पुरुषार्थी आहे. कशाला मी त्याच्याशी वैर निर्माण करू? एखाद्या पराक्रमी पुरुषाशी उगीच वैर निर्माण करणं ही राजनीती नाही. त्यामुळे शूर्पणखेच्या सांगण्याचा रावणावर काहीही परिणाम झाला नाही. शिवाय अकंपनाकडून रावणाला सगळं कळलंच होतं. पण शूर्पणखा देखील महाकारस्थानी. तिला रावणाचा वीक पॉईंट माहिती आहे. ती रावणाला म्हणाली, अरे खरोखर रामाच्या पत्नीच्या सौंदर्याचे काय वर्णन करू? तुझी मंदोदरीसुद्धा तिची दासी शोभेल एवढी ती सुंदर आहे. खरे तर ती सीता तुला मिळावी म्हणून मी रामाकडे गेले होते. तरी देखील रावणावर परिणाम झाला नाही. कारण शूर्पणखा किती खोटं बोलू शकते हे त्याला ठाऊक होतं. तरी शूर्पणखेचे प्रयत्न चालूच आहेत. ती रावणाला आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगते. ती म्हणते, रावणा, तुला तिच्याशी लग्न करायचे असो किंवा नसो, पण तुला तिला एकदा बघायला काय हरकत आहे? इथे रावण गोत्यात आला. या एका गोष्टीत चांगली चांगली माणसे देखील गोत्यात येतात. सहजपणे बाईसाहेब कापडाच्या दुकानात जातात आणि कापड दुकानदारासारख्या गोडबोल्या मनुष्य जगाच्या पाठीवर अन्य कुणीही नाही. गोड कसं बोलावं हे कापड दुकानात जाऊन शिकावं. बायका दुसऱ्या कामासाठी दुकानात आलेल्या असतात, पण तो म्हणतो, नवीन चांगल्या साड्या आल्या आहेत, नुसते बघायला काय हरकत आहे? नुसते बघा बघा म्हणता म्हणता 10 साड्या भराभर आणून टाकतो. बाईसाहेब हुशार. त्या म्हणतात, मी दुसऱ्या कामासाठी बाहेर निघाले. तेव्हा तो दुकानदार म्हणतो, तुम्ही आपल्या कामाला जा हो, आम्ही साड्या घरपोच करतो. ती म्हणते, आत्ता माझ्याकडे पैसे नाहीत. दुकानदार मोठा पक्का. तो म्हणतो, कोणी मागितलेत तुमच्याकडे पैसे आत्ता? साहेबांकडून घेऊ की? इतकं सगळं सांगितल्यावर 150 साड्यांचा ढीग पाहिल्यावर बिचारीला इच्छा नसली तरी लाजे खातर 2 साड्या घ्याव्या लागतात. त्यात मैत्रीणसोबत असेल तर प्रतिष्ठेचा प्रश्न होऊन बसतो. हे सारे प्रकरण सुरू कुठून होते? तर नुसतं बघायला काय हरकत आहे? शूर्पणखेने नेमके तेच केले. सीतेला नुसतं बघायला काय हरकत आहे असं ती रावणाला म्हणाली. इथे रावण गोत्यात आला. तरी पण रावण धूर्त होता. त्याने विचार केला, एकदम असं वैर उत्पन्न करणं बरोबर नाही. जो उत्तरेकडून आला असेल अशा एखाद्या अनुभवी पुरुषाला विचारावे. आणि म्हणून सल्ला घेण्याकरता रावण आपल्या मामांकडे गेला. रावणाने आपला विचार त्या मारीचाला सांगितला.
तेव्हा मारीच म्हणाला, रावणा, तुला हा सल्ला कोणी दिला रे? ज्याने कोणी तुला हे सांगितलं असेल तो तुझ्या वंशाचा नाश करेल. तो राम काय वस्तू आहे तुला ठाऊक नाही. मला तर त्याचे नाव घेतले तरी धडकी भरते. वयाच्या 16व्या वर्षी त्याने मला अग्र न लावलेल्या केवळ एक बाण मारला, त्याचा परिणाम मी अजून भोगतोय. त्या बाणाने मी इतक्या दूरवर फेकल्या गेलोय की तू परत जा आणि लंकेचे राज्य नीट कर आणि सुखात राहा. कशाला धोका पत्करतोयस? हुशार रावण मुकाट्याने परत आला. रावण धोरणी होता, तो इतका मूर्ख नाही. पण घरात शूर्पणखा आहे ना, ती बया थोडी गप्प बसणार होती. तिचे तोंड चालूच. तिने आणखीन एक नवीन मुद्दा काढला. ती रावणाला म्हणाली, दादा, सल्ला घ्यायला गेलास तोही एका म्हाताऱ्याकडे. अरे, पुरुषार्थी लोकांचा सल्ला घ्यावा. जे आधीच थकले भागलेले आहेत, ज्यांच्यात काही दम नाही, अशा गोसावड्यांचा सल्ला कोणी घेतात का रे? कुठे तू पराक्रमी आणि कुठे तो भ्याड मारीच. सकाळ संध्याकाळ ती रोज रावणाचे ब्रेन वॉशिंग करते. अखेर तिने आपले मुद्दे रावणाच्या गळी उतरवलेच. रावणाची रामाविरुद्ध सावध खेळली. रावणाने एक विचार केला, मनात एक योजना आखली. आपली नवीन योजना घेऊन तो पुन्हा मारीच्याकडे आला. तसा रावण अविचारी नाही, त्याने अत्यंत सावधानतेने योजना आखली. मात्र भगवंतांनी त्यालाही शह दिला. ही भगवंतांची राजनीती. रावणाने जी योजना आखली ती त्याला गोत्यात आणणारी ठरली. रावणाने विचार केला, खरोखर हा राम किती बुद्धिमान आहे ते बघावं. एकीकडे मारीच त्याचं वर्णन करतोय, दुसरीकडे शूर्पणखा मागे लागली. तेव्हा आपणच स्वतःच परीक्षा घ्यावी. रामाची परीक्षा कशी घेता येईल याचा त्याने विचार केला. रावणाने मारीच्या पुढे आपली योजना ठेवली. तो मारीचाला म्हणाला, मामा, तुम्ही कपट मृगाचा वेश घ्या. जर रामाने तुम्हाला ओळखले तर राम बुद्धिमान आहे असे समजून मी परत येईन. मी त्याला छेडणार नाही. पुरुषार्थी तर तो आहेच, पण त्याच्या बुद्धीची परीक्षा झाली पाहिजे. जर रामाने तुम्हाला ओळखले नाही आणि उगाच तुमचा पाठलाग करत गेला तर मी सांगतो त्याप्रमाणे दूर जाऊन एक आवाज काढा. मारीच म्हणाला, रावणा, तू असं करू नकोस, राजनीतीमध्ये हे फार चुकेल. रावण म्हणाला, मी तुम्हाला आत्ता सल्ला विचारायला आलेलो नाही. मी माझ्या योजनेमध्ये तुम्हाला काम देण्याकरता आलेलो आहे. तुम्ही तयार आहात की नाही हे बोला. सुवर्ण मृग पाहून सीता फसते. मारीचाला हे ठाऊक आहे की हा दुष्ट आपल्याला जिवंत सोडणारच नाही आहे. तेव्हा आजचे मरण शहाण्याने उद्यावर ढकलावे. आता नाही म्हणले तर हा लगेच मारेल, कुणास ठाऊक तिथे गेल्यानंतर एखाद वेळेस आपण वाचू शकू, असा तो विचार करतो. मारीच सुवर्णमृगाचे रूप घेऊन रावण गुप्त वेश घेऊन दंडकारण्यात पंचवटीजवळ पोहोचतात.
हा प्रसंग मोठा विचित्र आहे. दुपारची वेळ आहे. भगवान आपल्या पर्णशाळेमध्ये विश्राम करतायत. लक्ष्मण आपल्या पर्णशाळेमध्ये आहे. योगायोगाने भगवती जानकी केवळ बाहेर आहे आणि अंगणातले काहीतरी काम करते. एवढ्यात तिने समोरून एक मृग धावत आलेला पाहिला. त्याच्या वेगामुळे त्याच्या धावण्याचा आवाज आला. सीतेचे त्याच्याकडे लक्ष गेले. ते हरिण पिवळे धमक्क होते. त्यावर निळे निळे ठिपके होते. पाहिल्यावर असं वाटे की जणू चर्म सुवर्णाचे आहे आणि निळी रत्न जडवलेली आहे. ते पटकन पुन्हा फिरले, लांब धावत गेले, पुन्हा जवळ आले. भगवती जानकी पाहतच राहिली. एकाएकी तिने ओरडायला सुरुवात केली, अहो इकडे या, लवकर बाहेर या. उत्सुकतेने तिने बोलावले. भगवान आणि लक्ष्मण हे दोघेही आपापल्या पर्णशाळेतून बाहेर आले. बघा काय सुंदर मृग आहे. इतक्यात त्या हरिणाने गिरकी घेतली आणि दूर पळाले. मान जरा वेडीवाकडी हलवीत, डोळे मिचकावीत ते हरिण पुन्हा पुढे आले. त्याची ही क्रीडा चालूच आहे. जानकी म्हणते, किती छान हरिण आहे. भगवान श्रीरामांनी लक्ष्मणाकडे पाहिले. लक्ष्मणाने रामांना काय सांगावे? स्पष्ट शब्दात लक्ष्मण म्हणतात, दादा हे हरिण नाही, मला हा मायावी राक्षस वाटतोय. आपण गेली 13 वर्ष वनात राहतोय. या जातीचं एकही हरिण आपण पाहिलेलं नाही. अशा प्रकारची हरणाची जात असती तर ती अशी हरणं आपल्याला दिसली असती, पण तसं नाही. हे हरिण नसून मायावी राक्षस आहे. भगवती जानकी रामांना म्हणते, अहो जा ना, तुम्ही त्याला लवकर धरून आणा ना. आता आपले वनवासातले दिवस संपत आले आहेत. हे हरिण जर तुम्ही मला आणलेत धरून तर मी अयोध्येला घेऊन जाईन. हरिण पाहून मांडवी, उर्मिला सर्वांना किती आनंद होईल. अयोध्येमध्ये कोणाकडेही असे हरिण नसणार. एखादी वस्तू कोणाचकडे नाही आणि ती फक्त माझ्याकडे आहे आणि ती लोकांना ती दाखवावी, हा स्त्रियांचा सहज स्वभाव आहे. असं काहीतरी आपल्याकडे असलं पाहिजे की ते आपलं वैशिष्ट्य ठरतं. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामचंद्रार्पणमस्तू.